जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अं, आरोप जे झालेत त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याला उत्तर तर अमोल भाऊंनी दिलेलंच आहे आणि नागरिकांनाही हे माहिती आहे की त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, त्यामुळे त्याचा आम्ही जास्त विचार नाही केलेला.
आता तुम्ही मतदानाचा हक्क बजावला आहे, मतदारांना काय सांगाल?
मतदारांना हे सांगेल की तुम्हाला माहिती आहे की ही आता लढाई जी आहे ती चालू आहे, ती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती चालू आहे आणि धनशक्तीला न भुलता तुम्ही विकासासोबत आहात हा विश्वास तुम्ही आम्हाला दिलेला आहे. सर्व मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सर्वांनी लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून तुमचा मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क सर्वांनी बजावावा ही मी विनंती करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.